दिवा शहरातील गरजू नागरिकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर संघटिका ज्योती पाटील यांच्या वतीनं मोफत धान्य व छत्री वाटप तसंच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सदर उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवा शहरातील आकांक्षा हॉल इथं पार पडलेल्या या कार्यक्रमात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचा माजी आमदार सुभाष भोईर व महिला संघटिका ज्योती पाटील यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. प्रसंगी माजी आमदार सुभाष भोईर यांनी जनतेला संबोधित केलं.
2014 ते 2019 पर्यंत जेवढी दिव्या गावाची सेवा करता आली आणि जास्तीत जास्त जो फंड होता तो दिवे गावाला देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. मधल्या काळामध्ये गॅप झाले. 2019 मध्ये काही कारणास्तव आपलं तिकीट थांबवण्यात आलं. देर है मगर दुरुस्त है. पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, दिघे साहेबांच्या आशीर्वादानं, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून 2024ला पुन्हा या भागामध्ये आपल्या पक्षाचा पुन्हा आमदार होईल अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती करण्याचं काम तुम्हा आम्हाला सर्वांच्या हातामध्ये आहे आणि ते तुम्हाला आणि आम्हाला करायचं आहे. म्हणून याची सुरुवात ज्योती पाटील यांच्या माध्यमातून वाढदिवसाच्या निमित्त आपण या ठिकाणी सुरू करतोय. मी ज्योतीला मनापासून धन्यवाद देतोय. सुरुवात तुझ्यापासून आहे आणि सुरुवात चांगली झाली का शेवट सुद्धा चांगला होतो आणि एक चांगलं काम लोकांच्या
तसंच ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला आणि गरजूंना धान्य व छत्री वाटप केलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना कोरोना काळात त्यांनी सर्वसामान्य जनतेची ज्या पद्धतीनं काळजी घेतली, त्यातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रासमोर आदर्श घालून दिलाय. महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंना दीर्घायुष्य मिळावं अशी तमाम जनतेची भावना असल्याचं ज्योती पाटील यांनी यावेळी म्हणलं.
आज दिवा शहर महिला आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा वाढदिवसाचा औचित्य साधून आज आम्ही महिला आघाडीतर्फे ज्येष्ठ नागरिक सत्कार व अन्नधान्य वाटपाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी असंख्य नागरिक इथे उपस्थित आहे. पावसाची वेळ असून अनेक ठिकाणी पाऊस भरलेला आहे, तरी पण साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यातील नागरिक येथे मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. ह्या मोठी गर्दी पाहून साहेबांवर जो प्रेम आहे नागरिकांचा, ते असं सिद्ध होते की लोकसभा तर गेली, आता येणारी विधानसभेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह धगधगणार आणि मोठ्या प्रमाणात साहेबांना विजयी करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदर कार्यक्रमाला माजी आमदार सुभाष भोईर, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख वैशाली दरेकर, विधानसभा महिला संघटिका योगिता नाईक, दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, शहर संघटक रोहिदास मुंडे, युवा अधिकारी अभिषेक ठाकूर, महिला समन्वयक प्रियंका सावंत, उपशहर संघटिका स्मिता जाधव, त्याचबरोबर विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गटप्रमुख, पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.